ह्यो GR घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. कारण सांगतो, पाऊस यायला लागला काय? आणि यामध्ये आला तर आला, भ्यायचा नाही काय ना, हो दे पावसाळ्याचा. मला फक्त काळजी त्या लोकांची पडली रोडवरची, त्यांना आवाज जाणार, ते असे किरकाळ्या ठोकाले तिकडून. मी येणार आहे म्हणा रोडला, टेन्शन घेऊ नका तुम्ही, फक्त थांबा, मला पूर्ण करून द्या. मंदिराचे साऊंड सुरू करा रे. चालू आहे, चालू आहे. आवाज वाढा, वाढा, आवाज वाढा, वाढव आवाज. हा. ढिला पडून वाढव, वाजू दे शिट्ट्या, वाढव. ढिलं पडत नाही मराठी, ढिले पडत आहेत का? हातातले काम फेकून आले. अशी जात होणार नाही. गर्व वाटतो मला, मी या मराठा जातीत जन्म घेतला. जात पाहिजे अशी कणखार. हा, ते तसले तसले मुळमुळे मुळमुळे नाही, गुळगुळ गुळगुळ गेली गळून लगेच. हा? कणखार. हा. नोकरी असली तरी लढती, नसली तरी लढती. हा, मागच पडत नाही. आणि जिरीती बी सगळ्याची. हा. एक पहिला मुद्दा, मराठा आणि कुणबी एक आहे. गिरीश महाजन साहेबांनी याच व्यासपीठावर सांगितलं होतं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर मागणी मान्य करायची असली, जर कायदा पारित करायचा असला त्याला आधार लागतो. आता शिंदे समिती सरकारनं गठीत केली. शिंदे समितीनं 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारला दिला. काय काय झालंय दुखलं माग चौकून दमत न घालता झोपाच्या 58 लाख नोंदीचा म्हणलं की लगेच लक्ष्मी पुढे झालं झालं आ हा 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 करायला लागला. गाच पाण्यात होय. खाऊन दे ना आमच्या लेकराला, मग खाल्लं ना तो, तुला पुराणाचा ताट सुद्धा चाटून खाल्लं. आमचा हक्काचा आहे, खाऊन दे ना आमच्या लेकराला. कोणाच्या का बापाचा आहे का आमचा हक्क आरक्षण आहे हक्काचं. 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारला दिला. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला आधार पाहिजे, आता आधार मिळाला. आता मराठा आणि कुणबी एक हे GR सरकारनं काढायचा. नंबर 2, मराठवाड्याचं हैदराबादचं गॅझेट लागू करायचं, त्याशिवाय मुंबई सोडायची नाही. सातारा संस्थांचं बॉम्बे.
गव्हर्नमेंटचं सुद्धा द्यायचं. पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश या दोन गॅजेटमध्ये येतोय. आणि तिसरा मुद्दा, सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली 1.5 वर्ष झालं, तिची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. आता बार बार लढायचं नाही, मायात ताकद नाही राहिली उपोषण करू करू. शेवट फाईट हो बर, ताईट तर ताईट होऊ दे, काय होते टाईट तर टाईट. तो मनाने जातो मनाने इथून पुढे आयला जे होईन ते होईना. हा बघूच आता मुंबईत काय काय होत. सगळ्या केसेस मागा घेतल्याशिवाय हटायचं नाही राज्यातल्या. नुसते उद्या घेऊ म्हणते, उद्या का घेतो रे. आणि त्यांना वाटलं मी बेन, आणि त्यांना वाटलं मराठ्या पोरं भेतेन. बघा बरं का डाव काय रचला त्यांनी. केशी करा म्हणे यांच्यावर, केशी करा भेतेन. अरे हे भेत असते तर केशीला आणि फाशीला काय केशी फिशी रे. ते म्हणतात आणखीन 2-3 होते पण मी मुंबई सोडायचं नाही. काय काय करतो म्हणा केशी करून, काय कसले काही काही बोलत आहे, किती काय होऊ दे. आणि माझ्या जवळचे जवळचे सहकारी आहेत का त्यांना तडीपार करतात आणि ते त्यांच्या संग हिंडते, त्याचा धंदा. आणि भेते आहेत का काय ते. अरे गोर गरीबा अडचणीत आणायचं काम फडणवीस साहेब करू नये. इमानदारीनं गरीबाचे लेकरं लढतेत, तुम्ही त्यांच्यावर खोट्या केसेस करता विनाकारण, तुम्हाला सुट्टी नाही. आपला दुसरा मुद्दा, रोडवर चेकिंग काय आहेत त्या, आता काय करावं आता. मी 100% ग्रामपंचायत उभा राहणार आहे, थांबा तुम्ही टेन्शनच घेऊ नका. सगळ्याला रोडला मी ऐकायला होतं, मला मुद्दे फक्त क्लिअर करून द्या एकदा. आपल्या मोठ्या सभेच्या 2 सभा घेतल्या होत्या आपण, मग आता काय घ्यावं, 2 घेतो काय करू आता, तिकडे बी येतो पुन्हा. बलिदान कुटुंबांनी दिलं, मराठा समाजाच्या मायमाऊलीच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून. अण्णासाहेब पाटलांचं बलिदान गेलं, अण्णासाहेब जावळे पाटलांचं गेलं, वडजे साहेबांचं गेलं, मेटे साहेबांचं गेलं. 400-500 माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांनी या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिले. त्या आई माऊलीच्या कंपाळाला कुंकू न राहिलं, त्या आई माऊलीला 10 लाख रुपयांनी नोकरी द्यायचं ठरवलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते पैसे आणि नोकऱ्या रोखून धरल्या. तितका नीच विचार कधीच असू नये माणसाचा. लेकी बाळीना काय केलं नाही या राज्यातल्या, ते नोकरी आणि पैसे कुटुंबाला दिल्याशिवाय माग हटायचा नाहीये. शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ दिल्याशिवाय मराठ्यांनी मुंबई सोडायची नाही.
यांनी कुणबी प्रमाणपत्र रोखून धरलेत, यांनी व्हॅलिडिटी रोखून धरल्यात, नोंदी शोधायचं काम बंद केलंय. हे तीनही काम सुरू झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. यांना आपण आता खूप वेळ दिला, पण आता आपण यांची जागा यांना दाखवून द्यायची, हटायचं नाही. याच्या पलीकडे आपण एक प्रयोग केलाय, तो मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. आता इथं लाखो लोक मराठी आले बैठकीला, तरी दिंडीवाले असते तर पहिल्यासारखा नॅशनल हायवे पुरा बंद पडला असता. छत्रपती संभाजीनगर धुळे हायवे पुरा बंद पडला असता. तसा पडला म्हणले कोण म्हणलं आता शहागडपर्यंत बंद आहे, म्हणजे शहागड इथून 9 किलोमीटर. कोण म्हणतं लाट नाही राहिले त्याला म्हणा येऊन बघ इकडं, तुला काच का कळत. काही म्हणते तो संपिलं, त्याच्या मागं लाट नाही राहिली आणि पतगे बुतगे कसले आणलेत गोळा करून, आणि ते भोक द्या भो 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 भो. हा आपटा देत आपटा देत आपटा देत मुळ्यात झाला की गप्प बस, आपटा देत आपटा देत आपटा देत मुळ्यात झालं की गप्प बस. तुम्हाला एक सांगू का जाहीरपणानं, तुम्ही किती माझ्या विरोधात बोला, सरकारचं ऐकून एक गोष्ट लक्षात ठेवा, मी क्षत्रिय अस्सल मराठा. एकदा ह्या गोरगरिबाला मला आरक्षण द्यायचंय, 100 पिढ्या यांना उडालं नाही पाहिजे येऊन. एकदा आरक्षण मिळून द्या, ज्याने बचबच गोतल्या आळ्याने बुळबुळ केली तुमचा हिशोबच पुरा करणार, ते गप नाही बसणार. फक्त माझ्या गरिबांच्या लेकराचं वाटोळ होऊ नये म्हणून मी अपमान सहन करतो. तुम्ही नाटकं लावलेत का? तुम्ही मला अवश्य बोला, पण मी तुम्हाला बोललो का? मग तो आम्हाला बोलायचा काय समान? मी मायबाप समाजाला समजेलय, तो ही मायबाप समाजाला समजायला पाहिजे. सुट्टी नाही, जाहीर सांगतोय सुट्टी नाही. तुला वाटलं गप बसला, गप होत नाही. तुझ्याकडे काही शब्द नाही, तुझ्याकडे काही शब्द नाही. माझ्यासारखे शब्द कोणत्याच पुस्तकात नाही.
आणि मी जर एकदा बोललो तर तिन्ही गोष्ट तरी सोशल मीडियात पुन्हा येणार नाही. बघतो आपला कचकान शब्द कसे असतात. त्या टायमाला मी मराठ्याला सांगून ठेवीन, मी आज अमुक अमुक बोलणार आहे, आपण मोबाईलवर येऊ नये, मला थोडीशी बातचीत करायची आहे, तुम्ही थोडे फोनवर येऊ नका. आणि मग माझा झपका बघा. तुम्हाला ऐकायचं नाही का अंधारातून गपचे गपचे, पण वाईट वाटलं तर ऐकू नका, परत म्हण नका लय बेकार बोलला. कारण मी इतका खोट बोलणार आहे की ते म्हणले पाहिजे ते शिकायलाच कुठं होतं, भारतातच शब्द नाही हो. त्याचं कारण सांगतो, मी माझ्या गरिबांच्या लेकरासाठी इमानदारीने लढतो आणि तुम्ही मला विनाकारण त्रास देता, विनाकारण त्रास देता. त्याच्यामुळं मला बदला घ्यावा लागणार. माझ्या गरिबांच्या लेकरं मोठे व्हावं वाटत नाही त्यांना. मला वाटतं माझ्या मायबापाच्या हातातलं काम.